गणपती बसवलेला आहे. आमच्या गावामध्ये दोन गणपती बसवलेले आहे. एक पारावर आहे आणि एक जे आहे इकडं अष्टविनायक मित्रमंडळ गणेश आहे. तर आपण त्यांच्याशी थोडा संवाद साधूया. तर अर्जुन भैया, थोडं तुम्ही मला की तुम्ही किती वर्ष झालं बसवताय गणपती?
नमस्कार, माझं नाव अर्जुन सदाशिव कुगणे आहे.
हा.
आता आम्ही हे आमचं दुसरंच वर्ष आहे थोडक्यात.
हा, म्हणजे हे दुसरं वर्ष आहे का?
हां, कारण आता नाही, कारण अगोदर इकडं म्हणजे घरच नव्हते.
हां, पण अगोदर बसवत होता का नाही?
आता 2-4 वर्षात बांधकाम वाढले, गावात जागा नसल्यामुळे सगळे म्हणजे रहिवासी इकडे आले वरती, जागा घेऊन आम्ही बांधले आणि इथं भरपूर घरं झाले, त्यामुळे आम्ही सगळे एकजुटीनं बसवतो.
हां हां हां. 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 हो ना, हो ना.
आणि या मंडळाचं नाव आहे श्री अष्टविनायक गणेश मंडळ आडगाव असं ठेवले.
हा. बरं, इथं कार्यक्रम कसे, नियोजन कसं आहे तुमचं इथलं?
कार्यक्रम बघायला गेलं तर आपण जास्त आपण पर्यावरणावरती भर देतो.
हा, म्हणजे पर्यावरण म्हणजे झाडे लावा का?
हा, जसं की आता स्वच्छता, पाणी.
हा. हा हा.
आता जवळपास बघा, लातूरला दुष्काळ पडला, लातूरला ट्रेननं पाणी आणायची गरज पडली. ही गरज का पडली?
तर झाडे झाडे लावा, झाडे जगवा म्हणून.
कारण झाडे लावते. मग आपण हे पहा, आपण पाहू शकता.
हा,
आणि हा झाड आहे, पूर्ण झाड आहे ते.
ते झाडे आहेत का तिथं? हा
ते आंब्याचं झाड आहे, पाठीमागं अजून भरपूर झाड आहेत, जांभळीची झाड आहेत, हे नारळाचे आहेत.
हा हा.
आणि आमचा हेच उद्देश आहे की झाडे लावा, झाडे जगवा.
म्हणजे लोकांना कळाव किंवा झाडे झाडापासून.
हा, आम्ही पाहू शकता की दिल्लीमध्ये 30 रुपयाला ऑक्सिजनची बॅग विकत भेटते. आता आपण एक खेड्यापाड्यामध्ये आहोत, त्याच्यामुळे आपल्याला गरज नाही, पण भविष्यात आपल्याला तीही गरज भासू शकते.
हा, म्हणून आपला गरज नाही सध्या. हा
त्याच्यानं एक प्रकारचं जनजागृत थोडक्यात आपलं पर्यावरणाशी आमचं प्रेम आणि ही कृपा म्हणजे हे आम्हाला बुद्धी, आपल्या बुद्धीची देवताच म्हणाय हरकत नाही, आपल्या बुद्धीची देवता यांच्या, हा विघ्नहर्ता यांच्याकडून आम्हाला प्रेरणा मिळाली.
हा हो. बाप्पाने दिली. हा हा, म्हणजे विघ्नहर्ता. हम्म.
तसं बघायला गेलं तर आम्ही गेल्या वर्षी आमच्या गावातून जवळ आमचं न्हावा गाव आहे त्या शिवपर्यंत आणि इकडं खाली तेलजापूर ह्या शिवपर्यंत असं 3-4 किलोमीटर आम्ही रस्त्याच्या दोन्ही साईडनं झाडं लावली.
हो हो, 2 किलोमीटर अंतर आहे का? हम्म. किती झाडं लावली टोटल एकूण?
सरासरी 1200 झाडं लावलेत आम्ही.
1200.
आणि आमच्या डाव्या साईडला वनभुजवाडी म्हणून एक गाव आहे, तिथे एक माळ आहे, छान माळ आहे बघा.
हा.
त्या माळावर आपण जवळपास एक हा तुकामायचा माळ, त्या माळाचं म्हणजे तिथं आहे, तिथं आपण 500-600 झाडं लावलेत तिथं.
तुका मायचा माळ म्हणतात का? हा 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 हा. तिथं म्हणजे उद्घाटन पोलिसाच्या हस्ते केलं वाटतं.
हो हो, ते आलते, तेवढी काय ओळख नाही मला त्यांची, ते आलते, साहेब लोक आलते आणि सर्वांनी सहकार्य केलं आमच्या गावातले.
हा हा. म्हणजे छान सहकार्य केलं.
हो हो हो.
बरं, तुमच्या आयडीचं नाव सांगा ना मला इन्स्टाच्या.
माझं अर्जुन कुगणे ताते आहे आणि माझा एक शॉर्ट फिल्म पण आहे बघा, thank you Bhaskar.
हा. हा, ते Thank you Bhaskar का?
त्याच्यामध्ये हा thank you Bhaskar माझी शॉर्ट फिल्म आहे.
ते यूट्यूबला कोण्या ह्याच्यावर आहे चॅनलवर?
जगात भारी, जगात भारी ह्या चॅनलवरती, ह्या यूट्यूब चॅनलवरती thank you Bhaskar म्हणून आहे.
जगात भारी का? यूट्यूब चॅनलवर. हां.
त्याच्यामध्ये आपले रील स्टार बैठके सर, तसेच सिद्धू DSP नांदेडचे आपले, तुम्हाला माहितीच असेल.
बैजिकडे, हां. हां हां
त्यानंतर आमचे जे दिग्दर्शक होते लखन सोनवळे सर, अर्जुन शिंदे सर, हा हा.
हां हां त्यांचं बी कार्यमध्ये आहे का? बरं.
आणि ह्या सगळ्यांच्या पाठीमागं विलास सरांचा अर्थातच हात आहे, कारण त्यांच्यामुळेच आम्हाला प्रेरणा भेटली.
त्यांचा हात आहे. हां, हो ना. आणि त्याच्यापासूनच एवढं आपल्याला काही माहिती झाली म्हणा ना.
आणि खूप हो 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 हो.
तर बरं बरं.
तुम्ही एक वेळेस अवश्य पहा, खूप छान पिक्चर आहे ना. त्या पिक्चरमध्ये म्हणजे आम्ही आता सध्या काय चालू आहे, आपण जे बालपण, हा, आपण जे बालपण जगलो, लहानपणी आपण इटी दांडू खेळलो, डाब खेळलो, बरेच खेळ खेळलो.
चालू घडामोडी, हां. म्हणजे समजा त्याच्या आधारितच दाखवलेलं आहे ना.
हा, पण आता हे खेळ आहेत का?
हां, बरोबर आहे.
आता नाही, ते म्हणजे बुडाले.
आता नाही तर समजा व बुडत चाललेलं आहे.
हा, मग त्याच्यात थोडा आपण जनजागृत करायचा प्रयत्न करत आहोत.
बरं बरं. मग अजून तुमचं काही म्हणणं आहे काय गणपती बाप्पाविषयी काही सांगणं तुमचं?
काही नाही, सगळ्यांना सद्बुद्धी देव आणि झाडे लावा झाडे जगवा हा संदेश, आणि पाणी अडवा पाणी जिरवा.
बरं बरं.
हा, आणि आता माहीतच आहे.
हा जे गणपती तुम्ही बसवलाय सार्वजनिक आहे का असं घरगुती आहे?
नाही नाही, सार्वजनिक आहे, सार्वजनिक आहे.
सार्वजनिक.
हो हो, तसं काहीच नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
सगळ्या गावातर्फे आम्हाला खूप प्रेम भेटतं आणि सर्व सहकार्य भरपूर भरपूर.
सहकार्य आहे. बरं बरं.
हा.
अष्टविनायक गणेश मित्र मंडळ आडगाव. तर आमच्या गावामध्ये दोन गणपती बसवलेले आहेत. एक आहे पारावर आणि एक जे आहे तिकडं वरलाकडं म्हणजे वनभुजवाडी ह्या रस्त्याकडे आहे. आणि इथलं जे नियोजन आहे एकदम छानपैकी नियोजन आहे मित्रांनो. आता तुम्ही ऐकल्याप्रमाणे अर्जुन भैयाने जे सांगितलं झाडे लागवा झाडे जगवा ह्याच्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगितलं. आणि thank you Bhaskar, एक त्याच्यावर एक शॉर्ट फिल्म आहे, तुम्ही तिथं पण जाऊन बघा एक वेळेस. तिथलं जर तुम्हाला वाटलं तर योग्य असं बघायसारखं त्यांनी एक नृत्य केलेलं आहे त्यामध्ये, तुम्ही अवश्य ती फिल्म बघा. आणि अजून भैयाशी आपण थोडा संवाद साधूया.
आणि इथं एक सांगायचं, इथं दोन वेळेस समजा प्रसाद असतो. हा, प्रसादामध्ये खिचडी वगैरे, हा, खिचडी, शिरा, उपमा, जे काय जिलबी वगैरे जे असेल ते असतं.
म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ आरती वेळेस. हां हां हां.
हा.
मग संध्याकाळी
आणि रात्री भजन आहे, ते बघा, हे भजन आहे ह्यांचं हे.
हां, हे भजनी मंडळ आहे. तर इकडं बघू शकता हे आपले आबा, म्हणजे संध्याकाळी महाप्रसाद झाला की लगेच 8-9 वाजता इथं कीर्तनाचा भजनाचा कार्यक्रम होतो.
काय ते टाळं खेळ दाखवा.
तर हो काही इथं बघितलं का मित्रांनो, इथं टाळ हे ठेवलेले आहेत आणि मस्त डेकोरेशन केलेलं आहे. पाहू शकता सजावट कशी केलेली आहे. हो का, बघू शकता सुंदर असे झाडे. हो का, झाडे असं तुम्हाला दाखवलं थोडक्यात उदाहरण सांगितलेलं आहे त्यांनी. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आहे बघा नियोजन केलेलं. आणि तुम्ही पण प्रत्येक गावात जर झाडे लावा झाडे जगवा जर असे जर मोहीम जर चालू केली तर खूपच चांगली आहे मित्रांनो. आणि असंच सहकार्य राहू द्या. तर अजून भैयाने वेळ दिल्याबद्दल आपल्या धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
धन्यवाद, धन्यवाद. असंच सपोर्ट कर जा.